पाऊस पडायला सुरू झाला की गरमागरम चहा आणि त्याबरोबर भजी किंवा वडे खाण्याची खूप इच्छा होत असते. म्हणूनच आज मी डाळ वडा बनवणार आहे, पण तो नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी हरभरा डाळ दोन तास भिजायला ठेवली होती. तर डाळ आता छान भिजली आहे. तर ह्या वाटीने एक वाटी हरभरा डाळ मी भिजत घातली होती. आता ह्या डाळीतलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी डाळ आता मी चाळणीमध्ये काढून घेते. चाळणीमध्ये डाळ काढल्यानंतर हिला अशीच दहा पंधरा मिनिट ठेवून द्यायची सर्व पाणी निथळण्यासाठी. तर डाळीतलं सर्व पाणी निथळलं आहे, तर ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा ओवा घालून हे जाडसर वाटून घ्यायचं. आणि हो, डाळ वाटताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर डाळ अशी रवाळ वाटून घेतली आहे. थोडीफार अख्खी डाळ राहिली तरी चालेल, खाताना दाताखाली आली की खूप छान लागती. आता ही वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये मी काढून घेते. त्यानंतर इथे मी मुठभर शेपूची भाजी, पालकाची थोडी पानं, मुठभर कोथिंबीर आणि सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. तर आता हे सर्व भाज्या मी बारीक कापून घेते. तर सर्व भाज्या मी बारीक कापून घेतल्या आहेत. तसंच दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून साल काढून घेतलेत. तर बटाटे मी आता जरा किसणीवर किसून घेते. तर बटाटाही किसून झाला आहे. आता ह्या वाटलेल्या डाळीमध्ये ह्या बारीक कापलेल्या भाज्या घालूयात. त्यानंतर किसलेला बटाटा घालायचा. बटाट्यामुळे पिठाला चांगलं बाइंडिंग येतं. त्यानंतर आता यामध्ये काही मसाले घालूयात. एक चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि थोडीशी हळद घालून हे हातानेच चांगलं एकजीव करून घ्यायचं. पाण्याचा अजिबात इथे वापर करायचा नाही, बटाट्यामध्येच हे चांगलं व्यवस्थित मळलं जातं. हवं तर तुम्ही चमचाभर बेसन पीठ यामध्ये घालू शकता. माझी एक कर्नाटकची मैत्रीण आहे, तिच्याकडे मी हे वडे खाल्ले होते. मला ते इतके आवडले काय सांगू तुम्हाला. आपण नेहमीच्या पद्धतीने डाळ वडे तर बनवत असतो, पण ह्या वड्यामध्ये शापूच्या भाजीमुळं याला इतका छान स्वाद येतो काय सांगू. एकदा तुम्ही करूनच बघा ना. तर पिठाचा चांगला आता गोळा बनवू लागलाय. तर आता आपण याचे वडे बनवून घेऊया. असं हाताला आधी पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर असा एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि त्याला जरा हाताने दाबून चपटं करायचं. तुम्हाला पाहिजे तसा याचा वडा तुम्ही बनवू शकता, पण याला जास्त जाड ठेवायचं नाही. तर बघा असा हा वडा बनवून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने मी अजून वडे बनवून घेते. हवं तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये हे वडे बनवून सोडू शकता. तर इथं पहा मी चार पाच वडे बनवून घेतलेत. तर ते आता आपण तळून घेऊया. मीडियम गॅसवर तेल चांगलं तापू द्यायचं, जास्तही कडकडीत तेल ठेवायचं नाही. आता एक एक करून हळूच वडा तेलामध्ये सोडायचा. मी एका वेळेला चारच वडे तळणार आहे. जास्तही वडे तेलामध्ये सोडू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन वडे जास्त तेल पितील.
तर हे वड्यांना लगेचच उलटायचं नाही, खालच्या बाजूने याला जरा सेट होऊ द्यायचं, त्यानंतरच हे उलटायचे. जास्तही हाय फ्लेमवर वडे तळले तर ते बाहेरून तर पटकन तळले जातील पण आतून ते कच्चे राहतात. तर दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईस तर हे वडे तळून घ्यायचे. तर बघू शकता तेलाचे बुडबुडे कमी झाले आहेत आणि वडे तरंगू लागले आहेत. तर ते आता आपण काढून घेऊया. तर हे वडे वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद होतात. आवाज तर ऐका. तर डाळीपासून आपल्याला प्रोटीन मिळतं आणि भाज्या घातल्यामुळं व्हिटॅमिन्स आणि फायबर मिळतो, म्हणून हा vada हेल्दी होतो आणि खायला तर हा vada अप्रतिम लागतो.